Ashti तालुक्यातील साबलखेड येथील 1 कोटी 57 लाख रुपये, शिरापूर येथील 1 कोटी 57 लाख आणि कानडी खुर्द येथील 1 कोटी 79 लाख रुपयांचे कोल्हापूर बंधाऱ्याचे भूमिपूजन आमदार Balasaheb ajbe यांच्या हस्ते संपन्न झालं. पुढे बोलताना आजबे काका म्हणाले की या भागातील सर्व कामे मी आमदार नात्यानं पूर्ण करणार, तसेच या बंधाऱ्याचं काम चांगलं दर्जेदार होणार असल्याची माहितीही Balasaheb ajbe काकांनी दिली आहे. कानडी खुर्द येथील कब्रस्तानला संरक्षण भिंत देऊ, या गावातील रस्त्याच्या कामालाही गती देणार असा विश्वास देखील आजबे काकांनी दिलाय. यावेळी व्यासपीठावर जिल्हा परिषद सदस्य सतीश आबा शिंदे, पंचायत समिती सदस्य परमेश्वर काका शेळके, काकासाहेब शिंदे, सरपंच सोमनाथ गायकवाड, सुनील नाथ, युवा नेते महेश आजबे, भाऊसाहेब घुले, नामदेव शेळके, महादेव डोके, संतोष गुंड, धैर्यशील थोरवे, संदीप सुमरे, नगरसेवक नाझीम शेख, मृदू आणि जलसंधारण विभागाचे अभियंता काकडे साहेबसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच पत्रकार बांधव उपस्थित होते. काय म्हणाले आमदार Balasaheb ajbe काका, पहा सविस्तर. tejwarta प्रतिनिधी संदीप जाधव, आष्टी, बीड.
अजून बंधाऱ्याची साईट आल्यानंतर पाहिलं की ही साईट इथून 1 किलोमीटर वरती आहे, बरोबर आहे? आणि मग इथेही खाली साईट परत बसू शकते, तर खाली सुद्धा जर एक साईट बसली, कारण ठीक आहे तलावाच्या शेजारी आहेत, पण इथं पडणारा पाऊस जर इथं अडला आणि जिरला तर निश्चित ह्या भागामध्ये सुद्धा पाणी वाढ राहणार नाही. आपण आपल्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 98 कोटी रुपयाचे बंधारे आपण मंजूर केलेत आणि मतदारसंघात सगळ्या, आणि 10 कोटी रुपयाचे अजून एक्स्ट्रा आपले सुनील चव्हाण साहेब तिथं आपले सचिव म्हणून तिथं बसलेत आता, तर त्यांच्या माध्यमातून अजून 10 कोटी रुपयाचे म्हणजे 100 कोटीच्या पुढचे बंधारे आपल्या मतदारसंघामध्ये आता मला वाटतं सगळ्या याच्यामध्ये आपण 1 नंबरला असू. म्हणजे राष्ट्रवादीचे जेवढे आमदार होते त्याच्यामध्ये तर मी 1 नंबरला होतो, पण आता परत हे 30 कोटी आणि ते 10 कोटी 40 कोटी आल्यानंतर सगळ्यांमध्ये आपण 1 नंबरला आहे. वास्तविक पाहता आपला भाग हा दुष्काळी भाग आहे.
आपल्या इथं पडणारा पाऊस हा आपल्या इथं जर आपण अडवून जिरविला नाही तर आपल्याला त्या पावसाच्या पाण्याचा काहीही फायदा होत नाही. म्हणून बंधाऱ्याचं मोठ्या प्रमाणात आपण हाती घेतलंय आणि क्वालिटीचे बंधारे व्हावेत म्हणून चांगले गुत्तेदार आपण तिथे दिले. ठीक आहे, सिनाबाचं छोटं काम असेल ते कार्यकर्त्यांनी केलं हरकत नाही. मी कार्यकर्त्यांना समजून सांगत असतो की मोठं जे बंधाऱ्याचं काम आहे, थोडी जरी चूक आपल्याकडून झाली तर ते बंधाऱ्याचं काम जर वायाला गेलं तर ती साईट खराब होती. म्हणून ज्याला त्याच्यातली माहिती आहे, त्याच्यापाशी मशिनरी उपलब्ध आहे, अशा लोकांनी जर ते कामं केले तर ते कामं काका क्वालिटीचे होते आणि कामं क्वालिटीचे होऊन त्याचा हजारो लोकांना त्याचा फायदा होतो. एक बंधारा झाला तर 200-300 शेतकऱ्याला त्याच्या विहिरीला तिथं पाणी वाढतंय. आमच्या इथलंच उदाहरण, आमच्या इथली चांगली साईट असताना ती साईट बरेच दिवस झाली नव्हती, ती झाल्यानंतर आज जो पाण्याचा फरक आम्हाला जाणवतोय. आत्ताही उत्तमरावांनी विचारलं की बाकीकडे कोटी कोटीचे बंधारे, तर तुमच्या इथं पिंपळगावला जो आता याला जो होणार आहे तो तुमच्या आनंदवाडीच्या शिवावर तो बंधारा आहे, तोही 1.5 कोटीचा बंधारा त्या ठिकाणी होतोय. आणि 2 सिनाबाच्या साईट तुमच्या इथे आहेत, त्याचं सुद्धा काम लवकरात लवकर चालू करायचं, तेही जवळजवळ 40-50 लाखाच्या आसपासचे ते काम आहे. आता उद्या सुद्धा पाटोदा तालुक्यात उद्घाटन आहे, परवाही पाटोदा तालुक्यात उद्घाटन आहेत. म्हणजे जिथं जिथं चांगल्या बंधाऱ्याच्या साईट आहेत त्या त्या ठिकाणी आपण बंधारे करून शेतकऱ्याचं जीवनमान कसं उंच, कारण प्रत्येकाला आपण काम देऊ शकत नाही, पण हे पाण्याच्या रूपातून प्रत्येकाचा त्याच्यामध्ये फायदा होतोय. आपण गेले 3 वर्ष तुम्ही पाहिलं, यंदाच फक्त भरता नाही आलं कारण वरती मावळामध्ये पाऊस नाही झाला, तर नाहीतर मी आमदार झाल्यानंतर 3 वर्ष मी मेकरी भरून घेतला, पण यंदा वरतीच पाणी नव्हतं त्याच्यामुळे आपल्याला पाणी आणता आलं नाही. नाहीतर ह्याही वर्षी जर मेकरी भरला असता तर सलग आपण मेकरी 4 वर्ष भरण्याचा आपण विक्रम त्या ठिकाणी करत होतो, पण यंदा वरती पाऊस कमी झाल्यामुळे आपल्याला तो भरता आला नाही. आणि आता खुंटेबळचं सुद्धा टेंडर निघालंय पाईपलाईनचं. पूर्वी जी सर पाईपलाईन होती ती 3 ठिकाणी ते पाणी उचलायचं टाकायचं होतं, म्हणजे ते 3 ठिकाणी जर पाणी उचलायचं टाकायचं म्हणलं तर मी अधिकाऱ्यांशी त्यावेळेस मी आमदार झाल्यानंतर तो विषय मांडला आणि मी त्याला विरोध केला. मी म्हणलं जर आणायचं असेल तर सलग पाणी आम्हाला आणा, मध्ये जर तुम्ही 3 ठिकाणी पाणी टाकलं तर हीच बाटली, मी म्हणलं मला जास्त काही कळत नाही, पण ही बाटली जर ह्या टेबलावर सगळी सांडली तर सगळी भरून निघणार आहे का? मग असं जर 3 ठिकाणी जर तुम्ही आमचं पाणी टाकून जर उचलणार असले तर जवळजवळ 40% लॉस आमचा त्याच्यामध्ये होईल. आणि नगर जिल्ह्याच्या सीना डॅम मध्ये जर ते पाणी टाकलं तर आता सुद्धा मेकरी भरून घेताना सीना डॅमवर आपल्याला काय अडचणी येतात ते माझ्या जीवाला माहिती, तिथं संबंध येतात आपले सगळे, म्हणून आपण ते 3 वर्ष भरून घेता आपल्याला आलं. नाहीतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असताना त्यांनी बटन चालू केल्यावर काका 1 तासाच्या आत मागं बंद केलं होतं. तर ते तिथं जर आपण पाणी टाकलं असतं तर तिथून पाणी परत उचलायला आपल्याला अडचणी आल्या असत्या. म्हणून आता जी योजना आपण जे त्याच्यामध्ये बदल केला आणि जी योजना आता जे टेंडर निघलंय ते 1100-1200 कोटी रुपयाचे टेंडर निघलंय, मला वाटतं आज त्याचा शेवटचा दिवस आहे.
आज ते म्हणजे टेंडर भरण्याचा शेवटचा दिवस आज आहे. त्याच्यात मोठ्याल्या कोणतरी कंपन्या येतील बाहेरच्या, त्याच्यामध्ये सुद्धा चांगली जर एजन्सी त्याच्यामध्ये आली तर 2 वर्षात ते पाणी आपल्याला येऊ शकते, 2 वर्षात ते काम कंप्लीट होऊ शकते. आणि 2 वर्षामध्ये जर ते काम कंप्लीट झालं तर ठीक आहे, पुढचा आपण टप्पा घेतला नाही, कारण हीच अमाऊंट मोठी दिसत होती. पुढचा आपण वितरणाचं जर घेतलं असतं ते इथून पुढे रोडागडी रोडा तिथून पुढं उडवण्याचं आपण जर घेतलं असतं तर ते आकडा मोठा दिसत होता आणि सरकारकडून तिथं मंजुरीला आपल्याला प्रॉब्लेम येत होते. म्हणून आपण आता फक्त खुंटेफळ तलावामध्ये 1.68 TMC पाणी आणून टाकायचं, राहिलेल्या 4 TMC साठी आपण प्रयत्न करायचे. राहिलेल्या 4 TMC 6 TMC पाणी म्हणजे 12 मिखरीच्या तलाव इतकं पाणी, 12 मिखरीच्या तलाव इतकं पाणी जर आलं, ते जर पाणी माझं जर मध्ये वरती वेलतुरी जर नेऊन टाकलं तर वेलतुरी येऊन आपला सगळा तालुका आपण त्याच्या खाली सगळं बाय कॅनल आपण भिजू शकतो. 6 TMC जर पाणी आलं तर आष्टी तालुक्यातला थोडा भाग महिंदा मोराळेकरचा तो तेवढा राहील, नाही तर सगळा तालुका पाण्याखाली येईल. हे जर आपण भविष्यामध्ये जर करू शकलो तर ह्या भागामध्ये आपल्याला निश्चित प्रमाणात अख्खा तालुका बागायत झालेला आपल्याला तिथे दिसत. आणि हे काम लवकरात लवकर कसं पूर्ण होईल याच्याकडे मी स्वतः लक्ष देणार आहे, त्याच्या पाठीमागे आम्ही सगळेच जण आहोत आणि त्या कामाचं क्वालिटीचं काम व्हावं, कारण भविष्यामध्ये आपल्याला पिढ्यानपिढ्या आपल्याला ते आपल्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा ते फायद्याचं होणार आहे. कारण पाईपलाईनद्वारे ते जे पाणी येतंय तिथे एक तांब्याभर पाणी टाकलं तर एकच तांब्या इथे येणार आहे, मध्ये कुठेही ती पाईपलाईन दिसणार नाही, मध्ये कुठेही लिकेज राहण्याचं काही कारण नाही. तर ते काम सुद्धा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. इतरही जे काही कामं आता या ठिकाणी सांगितले ते लाईटच्या बद्दलचं असेल, सिमेंट रस्त्याच्या बद्दलचं असेल, तर तेही कामं किंवा एक पुलाचा विषय तुम्ही जो सांगितला तो सुद्धा पुढच्या डीपीडीसीच्या याच्यामध्ये विषय लिहून घ्या. ते डीपीडीसीच्या याच्यामध्ये आपण तो पुलाचं काम टाकून द्या की जेणेकरून देवस्थानाकडे जायला अडचण येणार नाही आणि क्वालिटीचे कामं झाले पाहिजेत. काम करत असताना शासनाचं एवढं मोठं बजेट जात असताना त्याच्याकडे तुम्ही सुद्धा काम चालू झाल्यानंतर गावकऱ्यांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे या मताचा मी आहे. शेजारचे जे आता मग कोणतरी म्हणले आमच्या रानापाशी तो बंधारा होतोय, कोण होतं? काळे होते ना, तर त्यांनी सुद्धा तिथं लक्ष दिलं पाहिजे. तर जे गुत्तेदार येतील त्याला पाण्याची व्यवस्था तिथं केली पाहिजे की जेणेकरून, कारण सिमेंटाच्या कामाला पाणी व्यवस्थित बसल्याशिवाय ते काम चांगलं होत नाही. आणि क्वालिटीचं काम खाली पाया असेल हे असेल साहेब सगळं लक्ष द्या, पाया सुद्धा चांगला झाला पाहिजे. नाहीतर आपण याच्या पूर्वी जे काही बंधारे झालेले बघितले गेटच त्याला बसले नाही. असे बरेचसे उदाहरणं आपल्या तालुक्यात आहेत की त्याला गेटच बसले नाही तर तूच त्याचे स्लॅब पडले. असे कितीतरी उदाहरणं आहेत, त्याच्या सुद्धा नोटीस मी तुम्हाला द्यायला लावल्या होत्या मागे. काय एक बंधारा जर झाला तर आसपासच्या 500 शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय आणि तो जर एका माणसामुळे जर हे होत असेल तर त्याची काही करण्याचा अर्थ नाही, त्याला त्याची शिक्षा झालीच पाहिजे. आणि काम करताना क्वालिटीचं.